सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. कारच्या धडकेत दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू. माण तालुक्यातील म्हसवड दहिवडी रोडवरील दिवड फाट्याजवळ कार व दुचाकीच्या अपघातामध्ये दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना घडली. बाळू शंकर साळुंखे, वय 45, राहणार खडकी, तालुका माण असे अपघातात मृत्यू झालेल्या दुचाकी स्वाराचे नाव. कार चालक माण तालुक्यातील धामणी या आपल्या मूळ गावी निघाले होते. त्यांची कार दिवड फाट्याजवळ आली असता कारची समोरून आलेल्या दुचाकीला जोरदार धडक बसली व त्यामध्ये बाळू शंकर साळुंखे यांचा मृत्यू झाला. सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. कारच्या धडकेत दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू. माण तालुक्यातील म्हसवड दहिवडी रोडवरील दिवड फाट्याजवळ कार व दुचाकीच्या अपघातामध्ये दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना घडली. बाळू शंकर साळुंखे, वय 45, राहणार खडकी, तालुका माण असे अपघातात मृत्यू झालेल्या दुचाकी स्वाराचे नाव. कार चालक माण तालुक्यातील धामणी या आपल्या मूळ गावी निघाले होते. त्यांची कार दिवड फाट्याजवळ आली असता कारची समोरून आलेल्या दुचाकीला जोरदार धडक बसली व त्यामध्ये बाळू शंकर साळुंखे यांचा मृत्यू झाला.